तर नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे दैवज्ञ भवन कुडाळमध्ये. इथे चालू आहे गणेश चतुर्थीबाबत सेल आणि मुंबईतले मार्केट आता कुडाळमध्ये आलेलं आहे. एंट्रीलाच तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन होईल. इथे तब्बल 5 रुपयांपासून वस्तू उपलब्ध आहेत. यंदाची गणेश चतुर्थी अविस्मरणीय बनवण्यासाठी आजच भेट द्या. गणपती डेकोरेशनसाठी लागणारे पडदे व आर्टिफिशियल फुलांचे सर्व प्रकारचे सामान होलसेल भावात उपलब्ध. तसेच गणपती मूर्ती सजावटीसाठी लागणारे स्टोन, चेन व इतर साहित्य इथे उपलब्ध करून मिळून जाईल. इथे आल्यानंतर गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी मोठ्या मोठ्या प्रमाणात इथे सामान अवेलेबल करून ठेवलेलं होतं. सर्व प्रकारचे सामान तेही होलसेल भावात मिळणं. तसेच गणपती मूर्ती सजावटीसाठी सामान मोठ्या प्रमाणात होते. एंट्रीला जो गणपती होता एकदमच छान दिसत होता. त्यानंतर आर्टिफिशियल फुलं आणि खडेसुद्धा इथे अवेलेबल होते. तुम्हाला इथे भेट द्यायचे तर लवकरात लवकर भेट द्या. या वर्षीची गणेश चतुर्थी अविस्मरणीय बनवण्यासाठी आजच भेट द्या. धन्यवाद.